सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील कुपन क्रमांक एकाहत्तरचं उत्तर आज आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी आता ही स्पर्धा शेवटच्या टप्प्यात आल्यामुळे प्रवेशिका कोठे जमी जमा करायची, कधी जमा करायची, कशी जमा करायची, कशी तयार करायची याचे मार्गदर्शन पर करणारा व्हिडिओ लवकरच आपल्या यूट्यूब वाहिनीवर प्रकाशित होत आहे, तो तुम्ही काळजीपूर्वक पहा. आजच्या प्रश्नाचं उत्तर आपण अभ्यासणार आहोत. प्रश्न कुपन क्रमांक एकाहत्तर, अजित कडकडे गाणं शिकायला कितव्या वर्षी गेले? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अठराव्या. पर्याय क्रमांक एक, अठराव्याच्या समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाच्या सोबत मुद्दामच उत्तर असलेलं सदर, उत्तर असलेली उत्तराची जागा तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे, त्यावर खूणपण केलेली आहे. तुम्ही काळजीपूर्वक उत्तर नोंदवा आणि या स्पर्धेत विजयी व्हा. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.